Hi friends, good morning. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर एक दोन दिवस झाले मी ब्लॉग बनवला नाही, थोडीशी तब्येत बरी नाही, सर्दी ते झालेली आहे आणि खरंच खूप जास्त थंडी पडते आहे. या थंडीमुळे खरं ना बाहेर निघायला आणि बिलकुल पाण्यामध्ये हात घालावा वाटत नाही, एवढी थंडी झाली. पण आता काही कामं अशी असतात की ती डेली करावंच लागतात, त्याला पर्यायच नाही. म्हणून रोजच्याप्रमाणे उठून सगळं काही आवरून घेतलं, मस्त सडा रांगोळी सगळी झाली होती. पुन्हा घरामध्ये आली आणि छान अशी देवपूजा ते केली. हे बघा आमच्या गुलाबाचे झाडं आहेत, हे मागे हे खूप छोटं होतं ते आणि आता एक वर्षभरामध्ये खूप मोठं झालं ते. त्याच्यावर इकडे मार्केटला घर असल्यामुळं कसं भरपूरशी धूळ आहे. तर बघा झाडावर भरपूर धूळ होती, पण मग जेवढे फुलं निघतात तेवढे रोजचे भरपूर झाले, देवांसाठी खूप छान वाटतात ते. जरी एखाद्या वेळेस मार्केटला नाही जाणं झालं तरी ह्या फुलांनी देवघर असं भरून वाटल्यासारखं वाटतं. आणि देवपूजा ती सगळी झाली, म्हटलं आता स्वयंपाकाची तयारी करून घ्या. पुन्हा 1 किलोचा एक केक होता, तोही बघा किती सुंदर डिझाईन केली, तोही क्रिकेट थीममध्ये मी बनवून घेतला. वांग्याची भाजी बनवली, पोळ्या बनवल्या, छान असं रोजच्याप्रमाणे सगळं बनवलं. पुन्हा आता कसं डिसेंबर महिना लागलेला आहे, तर शाळेमधल्या छोट्या मोठ्या शाळेमध्ये आनंदनगरी लागत असतात आमच्या इकडे, तर त्याचीही कपकेकच्या ऑर्डर होत्या. तर तेही एक जवळजवळ 100 कपकेक पटकन बनवून घेतले, सेट करायला ठेवून दिले. पुन्हा 4 वाजता चहा घेतला छान असा थोडासा. कसं 2 टाईम जर चहा असला तर खरंच बरं वाटतं. आणि एका मैत्रिणींनी फोन केला होता, खूप क्लोज फ्रेंड आहे, त्यांनी हरभऱ्याची भाजी, कोरडीची भाजी, लिंब ते दिलेले होते. तर बघा ओली भाजी दिली होती, ओली हरभऱ्याची भाजी खूप छान लागते आणि लिंब काही वाळवून सुकवूनसुद्धा त्यांनी हे हरभऱ्याची भाजी दिली होती. त्यांच्या घरी शेती आहे, तर मग मैत्रिणी खरंच आयुष्यात खूप गरजेचे आहे. आणि हे बघा हे माझं छोटं पिल्लू मस्त वाटाण्याच्या शेंगा नेसू लागलं होतं आईसोबत बसून. आणि त्याला जर अशी कामं दिली ना करायला तर मस्त बसून राहतो, किती वेळ करतो. खरंच अशी कामं आणून द्यावा काय की त्याला करायला, मस्त करत बसतो. त्याला पण भरपूर सर्दी झालेली होती. मग आमच्या सासूबाईंनी आईने असा नुसका सांगितला होता की जेणेकरून ह्याने सर्दी जाती. तर हे दूध एकच, तर त्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली, गूळ टाकलेला आणि ओवा टाकलेला आहे. त्याला ते हे बोळकं तापवून घ्यायचं गॅसवर चांगलं लाल होईपर्यंत. मी स्वच्छ धुवून ठेवलं त्याच्यावर आणि त्याच्यामध्ये मग नंतर ते कच्चं दूध टाकायचं. ते दूध असं पूर्ण उतू जातं आणि दूध उतू गेलं की छान असं ते मिक्स होतं, त्याने सर्दी खोकला लवकर जातो. तर बघा किती सुंदर झालं. तुम्हाला जर माझे डेली ब्लॉग आवडत असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, नक्की शेअर करा इतर जणांसोबत. याबरोबर नवनवीन केक डिझाईन, त्याचबरोबर काय नवीन घडतं आहे ते पण मी तुमच्यासोबत डेली अपडेट देत राहील. त्यामुळे माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर असा होता डेली रुटीन. पुन्हा 2 केकच्या ऑर्डर होत्या, त्या दुसऱ्या दिवशी मला कंप्लीट करून द्यायच्या होत्या. पुढच्या व्हिडिओमध्ये तो तुम्हाला ते समजूनच जाईल की नेमके कोणते कोणते केक होते किंवा कशा डिझाईन होत्या. त्यामुळं पुढचा व्हिडिओ नक्की आवर्जून बघा, त्यामध्ये मी त्या डिझाईन इझी केलेल्या डिझाईन तुमच्यासोबत शेअर करेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.